बहुजन समाज पार्टीच्या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीने रेल्वे स्टेशन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून या शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. रक्तदान शिबिराला जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे, जिल्हा प्रभारी सुनील भाऊ डोंगरे, शहर अध्यक्ष Pradeep Kasbe, जय कुंटे, विजय गच्चे, शिवाजी कंधारे आदींची उपस्थिती होती.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर हा आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये असंख्य कार्यकर्ते आपापल्या तालुका स्तरावर, विधानसभे स्तरावर बाबासाहेबांना अभिवादन करत आहे. संध्याकाळपर्यंत आमचा एक 100च्या वर टार्गेट जाऊ शकते. आव्हान या दिवशी असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रिय असलेलं संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे ते वाचवण्याकरता या देशातील बहुजन समाज एकत्र आला पाहिजे आणि एकत्र होऊन या देशामध्ये संविधानाला वाचवलं पाहिजे, हे एवढी आमची समोर अभिलाषा.